म्हटलं तर सांगली हा Congress चा बालेकिल्ला आहे, पण सांगलीतच Congress चा पराभव झाला आहे. पराभव का झाला, काय चिंतन आहे, पुढचं काय कारण आहे आणि अंतर्गत काही कलह होता का, या सगळ्या संदर्भात मी बोलणार पृथ्वीराज. काय म्हणजे सांगली तर म्हणतात Congress चा एकदम गड आहे,
सांगली Congress चा गड एकेकाळी होता, वसंतदादांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. आम्हालाही आदर आहे. मी स्वतः वसंतदादांच्या समाधीवर डोकं ठेवून शपथ घेतली होती की इथं मी Congress 10 वर्ष जेवण ठेवलेले आणि पुन्हा इथं Congress निवडून आणणार. परंतु दुर्दैवानं वसंतदादा घराण्यातल्या सर्वांनीच त्या ठिकाणी माझ्या पराभवाकरता प्रयत्न केली. उघडपणे बंडखोरी त्या ठिकाणी त्यांच्याच घराण्यातल्या महिलेंनी केली आणि त्यासाठी माजी केंद्रमंत्री असणारे प्रतीक पाटील उघडपणे त्या ठिकाणी प्रचार करत होते. जे विद्यमान खासदार आहेत विशाल पाटील, जे Congress च्या विचाराचे होते म्हणून त्यांना अपक्ष म्हणून आम्ही त्या ठिकाणी जिंकून आणून सामान्य जनतेनं त्यांना मतदान केलं, ते देखील त्या ठिकाणी उघडपणे जयश्री पाटलांच्या प्रचारामध्ये होते आणि याचा परिपाक झाला, त्यांचं डिपॉझिट जप्त झालं पहिल्यांदा वसंतदादा घराण्यातल्या व्यक्तीचं, परंतु त्यांनी 32,000 मतं जी घेतली त्याचा परिणाम माझ्या विजयावर नक्की झाला. आणि या संदर्भामध्ये स्पष्टपणे आज अहवाल मी आजच्या बैठकीमध्ये मांडलेला आहे आणि जयश्री पाटील यांना 6 वर्षाकरता त्यांची हकालपट्टी केलेली आहे, परंतु बाकी जे कोण कोण जबाबदार आहेत त्यांच्यावर पण कारवाई करावी अशी मी मागणी केलेली आहे.
खासदारांकडून काही सहकार्य मिळालं नाही?
खासदारांकडून शून्य सहकार्य मिळालं त्यांना. आधी मी आमदार डॉक्टर विश्वजित कदम आमचे नेते असतील, विक्रमसिंह सावंत जे आमदार होते, आम्ही ह्या तिघांनी आम्ही मिळून त्यांच्या उमेदवारीकरता आणि त्यांच्या विजयाकरता आम्ही सर्व काही प्रयत्न केलेले होते, परंतु त्यांनी ते विसरून फक्त घरातला उमेदवार म्हणून त्यांनी जर का मदत केली असेल उघडपणे, ते दुर्दैवी आहे आणि याची नोंद आता अखिल भारतीय स्तरावर पण घेतली जावी अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे आणि निश्चितपणानं या संदर्भामध्ये पक्ष योग्य तो निर्णय घेईल.
पण संपूर्ण राज्यातलं चित्र जर पाहिलं तर महायुतीला एवढं यश कसं मिळालं? Congress कुठे कमी पडली? अशा बंडखोरीमुळे कमी पडली की नियोजन चूक?
नाही का, बंडखोरीचा बाबतीमध्ये फक्त माझ्या मतदारसंघामध्ये असेल, आणखी काही 4-5 मतदारसंघामध्ये असेल, परंतु ओव्हरऑल जर का पाहिलं तर मला व्यक्तिशः असं वाटतं की त्या ठिकाणी ज्या काही पराभूत उमेदवारांनी आपली मतं मांडली त्यांनी बहुतांशी त्या ठिकाणी त्यांचा EVMवर संशय होता. काही ठिकाणी जो याला फॉर्म 17C आणि EVMमध्ये झालेले ॲक्च्युअली मतं याची त्या ठिकाणी टॅली झालेली नाही, असे 95 मतदारसंघ आहे, ते गंभीर बाब आहे. आणि ह्या संदर्भामध्ये आता वरिष्ठ निर्णय घेतील की सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याबाबतीतला असेल सुप्रीम कोर्टाने जो मध्यंतरी निर्णय दिला त्यामध्ये 5% VVPAT आणि EVM मशीनचे पुन्हा आपण मागणी करू शकतो. त्याप्रमाणे माझ्या मतदारसंघाप्रमाणे मला जे संशयित बूथ वाटतात ते मागणी केली नाही, इतरांनी आता ते पण करतील. परंतु ओव्हरऑल ह्या संदर्भामध्ये आता गंभीरतेने विचारमंथन सुरू आहे की नेमकं कारण मीमांसा आता चर्चेअंती आणि EVMच्या बाबतीमध्ये जे पुढं काय होईल त्यानंतर स्पष्ट होणार.
लाडकी बहीण योजनेला काउंटर करता आलं नाही Congress ला, आधी विरोध केला, नंतर मग 3000 रुपये महाविकास आघाडीने जाहीरनाम्यात ठेवले.
Congress चा एक कार्यकर्ता ह्या नात्यानं ही गोष्ट मी सांगेन की ही गोष्ट खरी आहे की लाडकी बहीण योजना सुरुवातीला आणली ह्या महायुती शासनानं, त्यावेळेला थोडं काही गोष्टीमध्ये विरोध झाला, परंतु तो विरोध न करता मध्य प्रदेशचा अनुभव लक्षात घेता त्याला काउंटर म्हणून जी 3000 रुपये आम्ही जर का लगेच पक्षानं घोषित केले असते महाविकास आघाडीनं, तर जेवढा परिणाम आत्ता झाला तो तेवढा झाला नसता. हे मात्र गोष्ट खरी आहे.